नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हुन मित्रांनो सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून तांदळाचा वापर केला तर काय गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन या ठिकाणी वाढते? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून तांदळाचा वापर केला तर काय गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन वाढते? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आज भारतवर्षातील सामान्य कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून तांदळाचा वापर केला तर काय गावरान कोंबड्याचे उत्पादन यामुळे वाढते? या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. जर राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. जर आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी आम्ही खाद्य म्हणून तांदळाचा वापर करत असतो. मग गावरान कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून जर आम्ही तांदळाचा वापर केला तर या तांदळामुळे गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन वाढते अथवा नाही? या प्रश्नाचा आज उत्तर घ्यायचे की गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी जर आपण खाद्य म्हणून तांदळाचा भरमसाठ वापर करत असाल तर या तांदळाच्या वापरामुळे गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन वाढते अथवा नाही? या प्रश्नाचा अचूक उत्तर तुमच्या समोर सादर करणार. पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आणली आहे की मित्रांनो, आजपर्यंत तुम्हाला गावरान कुक्कुटपालनात सांगणार कुणी नव्हतं, समजावणार कुणी नव्हतं, शिकवणार कुणी नव्हतं. पण आता मित्रांनो, इथून पुढे मी आणि माझी Risingstar parbhaniची टीम आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सांगणार, शिकवणार, समजावणार आणि ज्यामुळं मित्रांनो आता आमच्या मार्गदर्शनासह या ठिकाणी आपण या गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून शंभर टक्के लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. मग मित्रांनो, जर आपल्याला खरंच गावरान कुक्कुटपालन करायचं असेल आणि या व्यवसायातून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आपण Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकतात. पण Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्ही कशा पद्धतीनं मदत करतो हे प्रथम समजून घ्या. या ठिकाणी आम्ही गावरान कोंबड्या आणि गावरान पिल्लांवरती सर्वात जास्त खर्च होणारा घटक म्हणजे खाद्य. या ठिकाणी खाद्याचा खर्च ऐंशी टक्क्यांपर्यंत कमी करून देतो. त्याचबरोबर मित्रांनो, गावरान कोंबड्यांसाठी, गावरान पिल्लांसाठी शेड कसा तयार करावा, कमी भांडवलात कमी जागेत शेड कसा ऍडजस्ट करायला हवा, दरवाजा कोणत्या दिशेला, कोणत्या दिशेला खिडकी या ठिकाणी लावायची आणि त्याचबरोबर कमीत कमी जागेत शेड तयार झाल्यानंतर जास्तीत जास्त कोंबड्या आणि पिल्ले सहजगत्या कसे ऍडजस्ट करायचे याबद्दल आपल्याला अचूक माहिती व मार्गदर्शन दिलं जाणार. त्याचबरोबर मित्रांनो, आणखीन एक महत्वाची गोष्ट आणि घडामोडी या ठिकाणी लक्षात घ्या की आपल्या गावरान कोंबडीवर आणि पिल्लांवरती आजार येऊच नये म्हणून कधी आणि कसं करायचं लसीकरण याबद्दल पूर्ण मार्गदर्शन केलं जाणार. एवढं करून सुद्धा आपल्या गावरान कोंबडीवर आणि गावरान पिल्ल्यावर जर आजार आला तर तात्काळ आजाराला ओळखून कोणता इलाज करायचा याबद्दल मार्गदर्शन. त्याचबरोबर मित्रांनो, हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त मित्रांनो पिल्ले उत्पादन आणि त्याचबरोबर तयार झालेल्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग आणि वॅक्सिनेशन करत असताना सगळी मदत केली जाणार.
म्हणजे तुमच्या पिल्लाला मोठं करेपर्यंत आमचं मार्गदर्शन मिळत राहणार. सरते शेवटी आपल्या पाशी तयार झालेली गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडे, गावरान पिल्ले यांच्या मार्केटिंगसाठी सुद्धा आम्ही तुम्हाला मोलाचं सहकार्य करणार. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, भूतो ना भविष्यती अशी संकल्पना, भूतो ना भविष्यती अशी ट्रेनिंग की ज्याच्यामध्ये एकच उद्देश की माझा गावरान कुक्कुटपालक बांधव सजग झाला पाहिजे, जागरूक झाला पाहिजे आणि माझ्या गावरान कुक्कुटपालक बांधवाला हे मार्गदर्शन प्राप्त करून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा त्याला त्या ठिकाणी उपाय मिळाला पाहिजे. मग मित्रांनो, या Risingstar parbhaniच्या अनोख्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये रजिस्ट्रेशन करायचं असेल तर संपर्क साधा लखन सरांना, ज्यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना कॉल केल्यानंतर सांगा, लखन सर आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये सामील व्हायचे. लखन सर तुम्हाला तात्काळ त्या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. व्हॉट्सअपवर एवढी माहिती आल्यानंतर तात्काळ तुम्हाला लखन सर माझा फोन पे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. या क्रमांकावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एवढं केलं की मित्रांनो तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि रजिस्ट्रेशन झाल्यानंतर अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळणाऱ्या या अनमोल मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो खरंच आपल्याला गावरान कुक्कुटपालन करायचं आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये या ठिकाणी सामील व्हा. सामील होण्यासाठी नंबर आहे मित्रांनो चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट, लखन लाड सर यांचं नाव आहे. तर मित्रांनो ही झाली तुमच्यासाठी अनमोल प्रकारची माहिती. आता मुख्य विषयाकडे वळूया. बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांकडे तांदूळ हा महत्त्वाचा घटक असतो. आज आपल्याकडे सुद्धा मोठ्या प्रमाणात तांदूळ उपलब्ध आहेत. आपण आपल्या कोंबड्यांना जेवढं खाद्य देतो त्याच्यामध्ये साठ सत्तर टक्के तांदूळ देत आहोत, कारण रेशनचा तांदूळ स्वस्त मिळतो. मग अशा परिस्थितीमध्ये आपण या ठिकाणी प्रश्न विचारलाय की सर मी जर तांदळाचा वापर करत असेल तर तांदळाचा वापर केल्यानं नक्की काय होते, माझ्या गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन वाढते ना सर? तर या प्रश्नाचं उत्तर देतो की तांदळामध्ये काय असते, तांदळामध्ये कोणता कंटेंट असतो, अंड तयार करायला कोणता कंटेंट लागतो आणि मग तांदळामुळे गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन वाढते अथवा नाही. मित्रांनो मला काही खोटं बोलायची सवय नाही, जे खरं आहे ते तुमच्यासमोर सादर करणार, उपाय कोणता ते सांगणार, कशा पद्धतीनं सोल्युशन काढायचे हे पण सांगणार, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर बघा मित्रांनो, तांदूळ सहजासहजी उपलब्ध होणारा कंटेंट आणि घटक. तांदळाचा वापर आपण बारा महिने करू शकतो का? होय मित्रांनो, तांदळाचा वापर आपण बाराही महिने करू शकतो. मग तांदळामध्ये असणारा घटक अंडे उत्पादन वाढीसाठी पोषक आहे का? तर लक्षात घ्या, गावरान कोंबडीच्या अंडे उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी गावरान कोंबडीला अंड तयार करण्यासाठी जो कच्चा माल लागतो तो कच्चा माल असतो कॅल्शियम, फॉस्फरस, लोह आणि त्याचबरोबर व्हिटॅमिन डी. म्हणजे जर तांदूळ दिल्यानं गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढायचं असेल तर तांदळामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, लोह, व्हिटॅमिन डी असायला हवे. जर हे घटक असतील तर शंभर टक्के तांदळाचा वापर केल्यानं गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढणार. पण लक्षात घ्या मित्रांनो, तांदळामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, लोह आणि व्हिटॅमिन डी हे चारही घटक एवढ्या कमी प्रमाणात आहेत की मित्रांनो त्यांचा कसल्याही प्रकारचा फायदा आपल्याला गावरान कुक्कुटपालनात अंडे उत्पादन वाढीसाठी होत नाही. म्हणजे प्रत्यक्षपणानं सांगायचं झालं तर गावरान कुक्कुटपालनात खाद्य म्हणून गावरान कोंबड्यांसाठी तांदळाचा वापर भरमसाठ केला तर याच्यामुळे अंडे उत्पादनात कसल्याही प्रकारची वाढ होणार नाही. मग या ठिकाणी अंडे उत्पादनात वाढ होणार नसेल तर आपण तांदूळ देणं या ठिकाणी बंद करायचं का? लक्षात घ्या मित्रांनो, तांदळामध्ये अंडे उत्पादन वाढीसाठी अनुकूल घटक जरी नसले तरी तांदळामध्ये त्या ठिकाणी कार्बोहायड्रेट्स असतात. कार्बोहायड्रेट्स म्हणजे कर्बोदके. यांचं काम काय असते की गावरान कोंबड्यांना उष्णता, गावरान कोंबड्यांना ऊर्जा, गावरान कोंबड्यांना शक्ती म्हणजे पॉवर आणि एनर्जी पुरवणं. जर तांदळाचा वापर आपण केला तर गावरान कोंबडीच्या शरीरामध्ये शक्ती राहील आणि मग ही गावरान कोंबडी त्या ठिकाणी कोंबड्यासोबत क्रॉस होईल. म्हणजे लक्षात घ्या, थेटपणे जरी तांदळाचा वापर केल्यानं अंडे उत्पादन वाढत नसेल तरी तांदळामुळे मिळणाऱ्या शक्तीचा जर विचार केला तर यामुळे आपल्या गावरान कोंबड्याच्या अंडे उत्पादन वाढीसाठी पोषक परिस्थिती निर्माण होती. म्हणजे आपण या ठिकाणी गावरान कोंबडीला शक्ती प्रदान करण्यासाठी तांदूळ आणि अंडे उत्पादन वाढीसाठी कच्चा माल म्हणून लेयर फीड किंवा सुकट अंड्याचं टरफल वापरलं तर याचं कॉम्बिनेशन करून शंभर टक्के गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढणार. परंतु तुमचा जो थेट प्रश्न होता की सर गावरान कुक्कुटपालनात मी खाद्य म्हणून तांदळाचा वापर मोठ्या प्रमाणात केला तर गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढणार का? तर स्पष्टपणानं सांगायला मला आवडेल की फक्त तांदळाचा वापर केल्यानं गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन वाढणार नाही, पण गावरान कोंबड्यांना तांदळासोबत लेयर फीड, सुकट आणि अंड्यांची टरफलत दिली तर शंभर टक्के तांदूळ व या असणाऱ्या कॉम्बिनेशनमुळे गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन वाढणार.
तर मित्रांनो, मी तुम्हाला सर्व परिस्थिती सांगितली. फक्त तांदळाचा वापर केला तर अंडे उत्पादन वाढणार नाही, पण तांदूळ प्लस त्याला पोषक असणारे इतर घटक, अंड्याची टरफलं, सुक्कट आणि त्यासोबत वाया जाणारे माशांचे खाद्य आणि लेअर फीड यांचा वापर केला तर शंभर टक्के गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन वाढणार. तर मित्रांनो, ही जी माहिती आहे किती महत्त्वाची आहे मी एवढं बारकाईने समजावून सांगतो, कारण मला वाटते तुम्हाला अनुभव काही नाही ना, एक एक घटक घ्यावा आणि तुम्हाला समजावून सांगावा. आणि मी सांगतो, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी या गोष्टी करत राहणार. मला व्ह्यूज किती येतात, किती जण बघतात, मला काहीही घेणं देणं नाही. मला फक्त एवढंच समाधान आहे की मी व्हिडिओ त्या ठिकाणी पोस्ट करतो, माझ्या आवश्यक कुक्कुटपालक बांधवांपर्यंत पोहोचतात आणि त्यांना त्या ठिकाणी मदत होते. म्हणजे माझा व्हिडिओ बघितलं तुम्हाला कमीत कमी या ठिकाणी दोन पाच टक्के नॉलेज व्हावं. इतरांसारखं की फक्त एंटरटेनमेंटसाठी आपला हा व्हिडिओ नसतो, तर फक्त मार्गदर्शन करणं, मार्गदर्शन करणं, मार्गदर्शन करणं आणि आयुष्यभर मार्गदर्शन करतच राहणं हा माझा उद्देश मित्रांनो. कारण आपल्याकडे असणारं नॉलेज हे ठेवून तर काय होणार नाही. मग हे नॉलेज जर तुमच्यापर्यंत पोहोचलं आणि याचा उपयोग जर तुम्ही घेतला तर मला वाटते की तुम्ही कुक्कुटपालक बांधव म्हणून सक्सेसफुल व्हाल. आणि ज्या काळी ज्यावेळी मी सांगतो तुमच्यापैकी प्रत्येकजण चांगल्यापैकी कमाई क-, करण्यासाठी जर त्या ठिकाणी प्रोत्साहित होईल, कमाई करू लागेल, तर मित्रांनो तुम्ही मला बघतात, तुम्ही किती कमवतात हे मला माहीत नाही, पण शेवटी तुम्हाला माहीत आहे ना, तुमच्या छातीवर हात ठेवून ज्या दिवशी तुम्ही म्हणाल की नाही आम्हाला उदय सरांनी दिलेल्या माहितीमुळे खरंच खूप लाभ झाला, हे तुमच्या मनाला जरी वाटलं तर मी सांगतो मित्रांनो मला तेच पोहोचलं. कारण की निस्वार्थ भावनेनं मी चालत आहे, आयुष्यभर चालत राहणार, माहिती सांगत आहे, सांगत राहणार. आणि मित्रांनो हीच बारीक सारीक माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देतो. आज माझ्यासोबत जोडला गेलेला बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचा सदस्य हा माझ्यामार्फत ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये माहिती प्राप्त करून, मार्गदर्शन प्राप्त करून लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर खरंच तुम्हालाही गावरान कुक्कुटपालन करायचं आहे आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे तर उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन करणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आजच आपण सामील व्हा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जर तुम्हाला सामील व्हायचं असेल तर कशा पद्धतीनं आपण रजिस्ट्रेशन करू शकतात लक्षात घ्या. तर यासाठी मित्रांनो तुम्हाला लखन सरांना कॉल करायचा आहे. त्यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना तुम्ही कॉल केला की त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे. मग लखन सर तुम्हाला माझा जो या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर सॉरी लखन सरांचा आहे तो देतील. लखन सरांचा व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट, त्याच्यावर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड, नाही तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा. बस एवढं केलं की लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार सात पाठवतील, म्हणजे eight two six five zero double eight four six zero. बस याच्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. बस एवढं केलं की मित्रांनो तुमचं होईल रजिस्ट्रेशन. आणि अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला गावरान कुक्कुटपालनातील उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळणाऱ्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही.
आणि एक गोष्ट सांगायची राहून गेली की मग तांदळाचा जो वापर आहे तो गावरान कुक्कुटपालनात दिवसाला किती करावा, तर जास्तीत जास्त पंधरा ग्राम प्रति कोंबडी करा, याच्यावर वापरण्याची आवश्यकता नाही आणि याचा वापर बाराही महिने आपण करू शकतो. तर मित्रांनो, Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन आपणही कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आणि लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यासाठी आजच संपर्क साधा. लखन सरांशी नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर मित्रांनो, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, बरेच जण म्हणतात आम्हाला सर मार्केटिंगची चिंता वाटते. तर मार्केटिंगची ही आपली चिंता दूर करण्यासाठी आम्ही छत्तीस जिल्ह्यात छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर मित्रांनो आपण मोफत सामील होऊ शकता. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा. एवढं केले की तुम्हाला मोफत तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ की ज्याच्यामध्ये आपण बघितलं की गावरान कुक्कुटपालनात तांदळाचा वापर केल्याने गावरान कोंबड्यांचे अंडे उत्पादन वाढते अथवा नाही. खाद्य म्हणून गावरान कुक्कुटपालनात तांदळाचा वापर कधी, किती आणि कसा करावा याबद्दलचं आजचं हे विश्लेषण आपल्याला कसं वाटलं कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. कुक्कुटपालनाबद्दल काही समस्या आपल्या मनात असतील तर पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला जर मनापासून आवडला असेल तर जरूर एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी कृपया आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.